राज्य शासनाच्या विविध योजनेअंतर्गत कोपरगाव शहरातील विविध भागात भुयारी गटर आणि पेव्हिंग ब्लॉक बसवण्याच्या कामांचं भूमिपूजन आमदार आशुतोष काळे यांच्या शुभ हस्ते पार पडले. यावेळी संबंधित भागातील नागरिकांनी आमदार आशुतोष काळे यांचा सत्कार करून आभार व्यक्त केले. कामाच्या निधीतून दर्जेदार आणि योग्य काम ठेकेदाराकडून करून घेण्याचे निर्देश महापालिकेच्या मुख्याधिकाऱ्यांना दिले आहेत. तसेच तहसील कार्यालयात सुरू असलेल्या तक्रारी जर सत्य असतील तर त्या खपवून घेतल्या जाणार नाही असा इशारा देत जनतेची लूट झाल्यास ती तात्काळ थांबवली जाईल, नियमित कामकाज पार पाडलं पाहिजे आणि कोणत्याही कारणास्तव नागरिकांकडून पैसे घेऊ नयेत अशी सक्त ताकीद तहसीलदारांना आमदार आशुतोष काळे यांनी दिली असल्याचं प्रसारमाध्यमांना सांगितलंय.
आज या ठिकाणी महाराष्ट्र राज्य सुवर्ण जयंती नगरोत्थान जिल्हास्तरीय योजना आणि राज्य शासनाच्या माध्यमातून एकूण 60 लाखाच्या कामांचं भूमिपूजन या ठिकाणी झालेलं आहे. त्याच्यामध्ये पेव्हिंग ब्लॉक असेल किंवा रस्ता करणं असेल, हे दोन कामं या ठिकाणी त्याचं भूमिपूजन झालेलं आहे. जे काही कामं ज्याला प्रशासकीय मान्यता मिळते तशा तसे त्याचे टेंडर काढून त्याचे वर्क ऑर्डर जसे उपलब्ध होतील त्या त्या पद्धतीने आपण प्रत्येक कामाचं भूमिपूजन करतोय आणि हे कामं त्या त्या भागातील सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते चांगल्या दर्जाचे व्हावेत यासाठी त्याच्यावर लक्ष ठेवून आहेत. तर नगरपालिकेला विनंती आहे का आपण चांगल्या पद्धतीचे, चांगल्या दर्जाचे कामं, प्रत्येक काम झालं पाहिजे अशा पद्धतीची आपण दक्षता घेतली पाहिजे. आणि जर कुठे काही चुकीचं काम झालं किंवा काही कुठे खड्डे पडले तर परत ते रिपेअर करून त्या ठेकेदाराकडनं घेतले पाहिजे. अशा पद्धतीची दक्षता किंवा ही काळजी नगरपालिकेने घ्यावी एवढी विनंती. धन्यवाद.
आता काल एका माजी नगराध्यक्षांनी शासकीय कार्यालयामध्ये जनतेची लूट होत असते असा प्रश्न उपस्थित केला. त्यानंतर आपण देखील सांगितलेलं आहे की अधिकाऱ्यांना सूचना केलेल्या आहेत. काय सांगाल यावर?
हे आता त्यांनी तक्रार जी केली का अशा पद्धतीची लूट होते आहे, मी जे आपले शासकीय अधिकारी तहसीलदार साहेब असतील, बाकीचे अधिकारी असतील, त्यांना सांगितलं मग हे जी काही तक्रार आली याची चौकशी करावी आणि जर असं होत असेल तर हे खपवून घेतलं जाणार नाही. जर जनतेची अशा प्रकारची लूट होत असेल तर ती तात्काळ बंद झाली पाहिजे. जे काही नियमात कामं असतील ते नियमात झाले पाहिजे. कुठल्याही प्रकारचे पैसे कोणाकडनं घेऊ नये अशा प्रकारची सक्त ताकीद त्यांना दिलेली आहे.
तहसीलदार दलालांचा विळखा पडला असं देखील समोर आलं.
आता त्यांनी तक्रार जशी त्यांनी आरोप जसा केलेला आहे तर तसं जर असेल तर तहसीलदारांना पण मी सांगेल का आपण हे सगळे जे काय आपण उद्योग चालू केलेले आहे हे बंद झाले पाहिजे अशा पद्धतीची त्यांना सूचना केलेली आहे.
माझं गाव चॅनलसाठी स्वप्नील कोपरे, कोपरगाव.